नमस्कार मंडळी, मराठी सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांची कन्या श्रुती भोसले हिचा विवाह मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. श्रुती भोसले हिने सुप्रसिद्ध मराठी अभिनेता प्रतीक देशमुख याच्याशी लग्नगाठ बांधली आहे. अभिनेता प्रतीक देशमुख याने अनेक जाहिरातींमध्ये काम केलं आहे. अभिनेता प्रतीक देशमुख हा शुभमंगल सावधान, जजमेंट तसेच गोल गोल गार गार या चित्रपटात तो मुख्य भूमिकेत झळकला आहे. गेल्याच महिन्यात श्रुती भोसले आणि अभिनेता प्रतीक देशमुख यांचा साखरपुडा मोठ्या थाटात संपन्न झाला होता. नंतर आता दोघांनी महिनाभरातच लग्नगाठ बांधली आहे. श्रुती भोसले ही आर्टिस्ट असून तिला पेंटिंगची खूप आवड आहे. तर प्रतीक देशमुख याने अनेक चित्रपटांमधून तसेच जाहिरातींमधून काम केले आहे. मराठी मनोरंजन कलाविश्वातून या जोडीवर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसत आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.